वाशिम जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीने आता खऱ्या अर्थाने वेग पकडला आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीकरिता प्रमुख राजकीय पक्षांनी आपला प्रचार जोमाने सुरू केला आहे. चिन्ह वाटपाला अजून अवकाश असला तरी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या पक्षांनी आपला संपर्क वाढविला आहे. मात्र चिन्ह वाटप होईपर्यंत अपक्ष उमेदवारांची मात्र मोठी कोंडी झाली आहे. वाशिममधील निवडणुकींच्या प्रचाराचा नेमका काय आहे माहोल, बघूया याबद्दलचा सविस्तर वृत्तांत.
वाशिम जिल्ह्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराने कालपासून खऱ्या अर्थाने गती घेतली आहे. येत्या 26 तारखेला अधिकृतपणे चिन्ह वाटप होणार असले तरी प्रमुख राजकीय पक्षांनी कोणतीही वेळ न दडवता आपला प्रचार तीव्र केला आहे. या निवडणुकीत भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या प्रमुख पक्षांनी आपले उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. या पक्षांनी आता घरोघरी छोट्या सभा आणि पदयात्रांच्या माध्यमातून मतदारांशी थेट संवाद साधण्यास सुरुवात केली आहे. कार्यकर्त्यांची मोठी गर्दी, उत्साही घोषणाबाजी आणि मतदारांचा मिळणारा चांगला प्रतिसाद यामुळे जिल्ह्यातील प्रचार वातावरण चांगलेच तापले आहे. प्रमुख पक्षांचे चिन्ह निश्चित असल्यामुळे त्यांना मतदारांपर्यंत आपली ओळख पोहोचविणे सोपे झाले आहे. याउलट अपक्ष उमेदवारांची मात्र चांगलीच कोंडी झाली आहे. चिन्ह वाटप झालेले नसल्यामुळे मतदारांपर्यंत थेट ओळख निर्माण करण्यात त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. मतदारांना कोणत्या चिन्हाला मत द्यायचे हे सांगता येत नसल्यामुळे चिन्ह मिळेपर्यंत केवळ भेटीगाठींवर आणि वैयक्तिक संपर्कावर भर देण्याची वेळ या अपक्ष उमेदवारांवर आलेली आहे. एकंदरीतच वाशिम जिल्ह्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला असून येत्या काही दिवसात चिन्ह वाटप झाल्यानंतर हा प्रचार अधिक धारदार होईल यात शंका नाही.